Hi friends, welcome to Pranalis Kitchen. So आम्ही दुबईलाच आहोत आणि अ, ही तुम्हाला एका रूमची मी टूर देते. आम्ही आधी वरती होतो सिक्स्टी फाय फ्लोअरवर, आता आम्ही सिक्स्टी फोर फ्लोअरवर आलो आहे, कारण की आमचा एक दिवस एक्स्ट्रा झाला. सो आम्ही ही रूम मागून घेतली त्यांच्याकडनं एक्सटेंड करून. ओके, सो ही अशी फॅमिली रूम अवेलेबल नव्हती म्हणून त्यांनी आम्हाला ही रूम दिली, पण आम्हाला ही ओके आहे कारण की आम्ही आजच रात्री सकाळी म्हणजे बारा वाजता निघणार आहे, म्हणून आम्ही पूर्ण दिवसासाठी ही रूम घेतली. सो ह्याच्यात पण पुन्हा किचन आहे. इथे ना अं, दुबईच्या प्रत्येक हॉटेलच्या रूममध्ये ना किचन असतं आणि हे तर हॉटप्लेट आहे, पण सगळ्या रूममध्ये असतं. ऑल इन्क्लुझिव्ह घ्या नाहीतर काही घ्या, हे लोकांना किचन यांचं असतंच असं किचन. ओके, त्याच्यामध्ये ओव्हन, मायक्रोवेव्ह आहे वाटतं, हा मायक्रोवेव्ह आहे, फ्रीज आहे. कारण काही काही लोक ना इथे महिन्या महिन्यासाठी पण राहायला येतात असं तो क्लीनर सांगत होता, रूम क्लीनर. सो हे कबोर्ड्स आहेत. सो मस्त किचन आहे, स्मॉल आणि आयडिया छान आहे. जर तुमचं घर लहान असेल तर तुम्हाला या की हे किचनची चांगली आयडिया घ्यायची असेल तर. इथे एंट्रन्स आहे आणि अं, इथे किचन आहे आणि पुन्हा आता ही हॉल आला हा. सो असा हा एक रूम दिलाय त्यांनी, पण ठीक आहे कारण आम्ही आज रात्री निघणार आहे. सो आता आमचं दहाला चेकआउट सकाळचं झालं की आम्ही खाली येणार सिक्स्टी फोर फ्लोअरला. आणि हे स्पायडरमॅन बघा, हे ना बा- बाहेरून ग्लास क्लीन करतात बिचारी मुलं ही. आता हा मुलगा खाली गेला असेल किती साठ फिफ्टी नाईन फ्लोअरवर वगैरे गेला असेल. हे रोप लावून असे पूर्ण क्लीन करतात. आणि इथे हा व्ह्यू बघा. ऍक्च्युली तुम्ही बुर्ज खलिफाला वगैरे गेलात ना तर सेम व्ह्यू दिसतो. त्याच्यामुळे ना मी तर तुम्हाला सांगेन, तुम्ही जर टॉप फ्लोअरवर कुठल्या हॉटेलमध्ये आलात आणि राहायला आलात ना तर तुम्हाला बुर्ज खलिफाला जायची गरज नाही, कारण तिथे एवढी घाईघाई असते. तो पूर्ण ज्या फ्लोअरवर नेतात ना तो फ्लोअर एवढा गरम असतो. अं, त्यांची काय टेक्निक आहे की काय माहिती नाही, पण अं, वरती गेल्यानंतर आहे ना, एक तर ह्यांचं वेदर खूप हॉट असतं चाळीस पंचेचाळीस, आणि वरती गेल्यानंतर आहे ना असं होतं की फोटो काढा आणि निघा, कारण की खूप गरम असतं. त्यांनी अजिबात तिथे काय एसी वगैरे नाही ठेवलंय वरचा फ्लोअर असल्यामुळे. पण तुम्ही जर हॉटेलची टॉप फ्लोअरची जर रूम घेतलात ना तर तुम्हाला असं पूर्ण दुबई दिसतं इथून. त्याच्यामुळे मी अजिबात बुर्ज खलिफा रेकमेंड करणार नाही असं.
पुन्हा इथे ड्रेसिंग टेबल आहे. ह्याच्या ड्रॉवरमध्ये असतात हेअर ड्रायर. हे बघा, चालूच आहे आणि तो. आणि परत इथे हे स्टोरेज आहे, स्टोरेज सेफ आहे. आमच्या फॅमिली रूममध्ये सेपरेट होता हा रूम, पण इथे त्यांनी हा असा दिलाय वॉर्डरोब. आयनिंग बोर्ड आहे, आयर्न आहे आणि गाऊन आहे. परत हे बाथरूम आहे, इथे टॉयलेट बाथरूम आहे. सो असा हा आम्ही एक रूम घेतला पूर्ण दिवस वापरायला, कारण आम्ही आज रात्रीच निघणार आहे. सो आम्ही याचे जवळजवळ एक्स्ट्रा किती दिले दिरम? हं थ्री हंड्रेड दि सिक्स्टी पाऊंड ना, म्हणजे यांच्या दिराममध्ये किती दोनशे तीनशे होत असतील.
साठ पाऊंड.
तर तो आम्ही दिले, कारण आम्हाला पूर्ण दिवस मग आम्ही दहाला चेकआउट केल्यानंतर कुठे जाणार, म्हणून आम्ही हा एक रूम घेतला, म्हणजे ॲटलिस्ट वावरायला तरी होईल. सो मस्त रूम आहे, छान आहे, मोठा आहे आणि व्ह्यू तर एकदम ऑसमच आहे. सो तुम्हाला आता ह्या रोंटाना हॉटेल, म्हणजे या हॉटेलचं नाव आहे Rose Rayhaan by Rontana. It's a four star hotel. तुम्ही कधी आलात तर इथे राहा, मस्त आहे. फूड पण खूप छान आहे आणि मी हंड्रेड पर्सेंट रेकमेंड करेल. स्टाफसुद्धा खूप फ्रेंडली आहे आणि खूप छान हॉटेल आहे. आम्हाला काहीच कंप्लेंट नाही. आणि फोनवर तुम्हाला काय हवं असेल तर ते लगेच आणून देतात, तसं आहे. पण तुम्ही ऑल इन्क्लुझिव्ह घेतलं तर त्याचे बेनिफिट जास्त आहेत, नाहीतर मग हे लोक नुसती रूम पण देतात, ब्रेकफास्ट देतात, असे यांचं आहे. So thank you so much for watching. Bye bye.